नमस्कार मित्रांनो, मी भीमराव भुजबळ स्वागत करत आहे आपल्या Lavanya Multi Service या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मोबाईलवरती रेग्युलर अपडेट मिळेल. मी ऑनलाईनबद्दल अपडेट, योजनांबद्दल अपडेट देत असतो, जेणेकरून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलवरती येतील. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो marathi youtuber ज्यांनी स्टार्ट केलं आहे, marathi youtuber जे आहेत, महाराष्ट्रातील जे सर्व यूट्यूबर आहेत त्यांच्यासाठी मी सर्वांना आव्हान करेल की जे marathi youtuber आहेत त्यांनी माझा हा जो यूट्यूबचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करावा, जेणेकरून एकमेकांना मदत होईल. जेणेकरून आता सर्वजण जर ग्रुपला जॉईन झाले, त्याच्यामध्ये व्हिडिओची लिंक टाकली तर सर्वजण व्हिडिओ बघतील व ते सबस्क्राईब करतील. अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे. तर त्यामुळे मी सर्व मराठी यूट्यूबरना अशी विनंती करेल की मी जे नंबर खाली देत आहे माझा, किंवा त्या नंबरवरती तुम्ही एक मला हाय मेसेज टाका किंवा यूट्यूब मेसेज टाका, मी तुम्हाला ग्रुपची लिंक देईन, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून काय होईल, एकमेकाला मदत होईल, एकमेकाला ग्रो करता येईल. तर ही सगळ्यात सुंदर अशी आयडिया आहे. तर मी सर्व महाराष्ट्रातील जे छोटे यूट्यूबर आहेत किंवा मोठे यूट्यूबर आहेत त्यांना सर्वांना विनंती करेल की त्यांनी ग्रुप जॉईन करावा व व्हॉट्सअपवर माहिती द्यावी काही किंवा एकमेकांना सहाय्य करावं. ही एक चांगली थीम आहे. त्यामुळे जे काय यूट्यूबर असतील की ज्यांचे सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, त्यांना व्ह्यूज येत नाही आहेत, तर त्यांचे सबस्क्रायबर किंवा व्ह्यू तिथनं आपल्याला एकमेकांना सहाय्य करून, मदत करून आपले व्ह्यूज व सबस्क्रायबर वाढवता येतील. पण मला ह्या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की आपले महाराष्ट्रामधील जे यूट्यूबर आहेत त्यांनी, जे मराठी माणसं आहेत त्यांनी एकमेकाला आपल्याला जर सहाय्य केलं तर आपण नक्कीच एक एक जण पुढे जाऊ शकतो, एकमेकाला आपण मदत करू शकतो, एकमेकाला सहाय्य करू शकतो, एकमेकाला पाठबळ देऊ शकतो. त्यामुळं मी सर्व मराठी बांधव यांनासुद्धा मी विनंती करेल की तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत आहात तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. किंवा कोणी नवीन यूट्यूबर बनत असेल, त्यांना यूट्यूबबद्दल माहिती लागत असेल तर त्यांनी हा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावा व माझ्या यूट्यूब चॅनलचं जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यात सर्वांनी जॉईन व्हावं. कोणाला काही प्रश्न असतील तर त्यांनी तिथे विचारावं, त्यांच्या व्हिडिओच्या लिंक तिथे टाकाव्यात व त्यांनी ते काही प्रॉब्लेम असतील तर तिथे ते शेअर करावेत त्या ग्रुपवरती, जेणेकरून आपल्याला एक व्हिडिओ कॉल मीटिंग घेता येईल व त्या मीटिंगद्वारे कोणाला काय प्रॉब्लेम येत आहेत, कोण कुठे फेस करत आहे, कुठे कसं जात आहे, जे वरती गेले ते आपल्याला सपोर्ट करतील किंवा जे खाली आहेत त्यांना आपण सपोर्ट करू. की सर्वांनी एकत्र मिळून एक ही महाराष्ट्रातील मराठी बांधवांसाठी एक चांगली एक चांगली एक योजना अशी मला वाटत आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर केला. माझ्या मनात आलं म्हणून मी शेअर केला. त्यामुळे माझ्या व्हॉट्सअपची ग्रुपची लिंकसुद्धा मी पाठवत आहे आणि माझा मोबाईल नंबरसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. कृपया चेक करा, माझा नंबर सेव्ह करा. आपण सर्वजण व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ आणि तिथून आपण एक वेगळ्याच प्रकारची क्रांती किंवा एक वेगळ्याच प्रकारची मदत एकमेकांना करू व एकमेकांना सहाय्य करू यूट्यूब चॅनल ग्रो करण्यासाठी, जेणेकरून काय होईल की आपले सबस्क्रायबर वाढतील, आपले व्ह्यूज वाढतील आणि आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला सहाय्य होईल. तर मी सर्वांना नम्र विनंती करतो की सर्वांनी ग्रुप जॉईन करावा व माझा नंबर सेव्ह करून त्यावरती हाय मेसेज टाकावा. मी तुम्हाला यूट्यूबची जो ग्रुप आहे त्याची लिंक पाठवेल, त्याच्यात तुम्ही सर्वांनी जॉईन व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.